अमर भारत क्रीडा मंडळ टाळसुरे दापोली यांच्यातर्फे भव्य मॅटवरील राज्यस्तरीय पुरुष विभाग आणि जिल्हास्तरीय महिला विभाग कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. 12 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये कैलासवासी बाबू लाले स्मृती चषक 2024 संपन्न होणार आहे. तरी रुपये 50,050 आणि आकर्षक चषक देऊन प्रथम क्रमांक विजेत्यास सन्मानित करण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांक विजेत्यास 30,030 रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तर तृतीय आणि चतुर्थ क्रमांक विजेत्यास प्रत्येकी 10,010 रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. याचबरोबर उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू यांना देखील आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. प्रत्येक संघाला सन्मान चिन्ह देऊन त्यांचा देखील गौरव करण्यात येणार आहे. सदर स्पर्धा टाळसुरे दापोली येथे आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आयोजकांतर्फे देण्यात आली आहे. 15 जानेवारी रोजी सेमीफायनल 1, सेमीफायनल 2 आणि अंतिम सामना खेळवल्यानंतर रात्री 10 वाजता स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न होईल.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.